आ आ झाले बदनाम देवा तुझ्या पायी, झाले बदनाम देवा तुझ्या पायी, चित्त संसारी लागत नाही, चित्त संसारी लागत नाही. भर झोपेतून दचकून उठते, मूर्ती सावळी सामोरे दिसते. सासू सासऱ्याचा जाच मला भारी, सासू सासऱ्याचा जाच मला भारी, चित्त संसारी लागत नाही. मंडळी रामकृष्ण हरी. आज आपण या गवळणीचे नोटेशन पाहणार आहोत काळी दोनमध्ये. दोन्ही गण दोन्ही रिषभ याच्यामध्ये वापर केलेले आहेत, बाकी रेगधनी देखील याच्यामध्ये कोमल आहेत. भैरवी थाटातील भैरवी रागातील ही गवळण पाहूया नोटेशन. सा ग प प प प प ध स नि ध नि ध प ध प म ग. झाले बदनाम देवा तुझ्या पायी, चित्त संसारी सा ग प म ध प ग रे. हा शुद्ध रे. ग रे ग प म रे सा, ग रे ग प म रे सा, सा ग प म ध प ग रे ग प म रे सा. चित्त संसारी लागत नाही. अंतरा पहा. ग ग ग म ध ध सा सा रे नि सा. भर झोपेतून दचकून उठते, नि नि सा रे सा ध नि नि ध ध प. मूर सॉरी मूर्ती सावळी समोर दिसते, नि नि सा रे सा ध ध नि नि ध ध प. मूर्ती सावळी सामोर दिसते. परत सासू सासऱ्याचा म्हणजे पहिल्या ओळीप्रमाणे येईल. सा ग प प प सासू सासऱ्याचा जाच मला भारी, सा ग प प प प प द सा नि ध नि ध प ध प म ग. चित्त संसारी लागत नाही, सा ग प म ध प ग रे ग प म रे सा. अशा पद्धतीने पुढचे जे दोन अंतर आहेत याच नोटेशनने वाजवायचे आहेत. हळू शिरी घेऊन गोरसाचा माट, हळूहळू चढते मथुरेचा घाट, या या कानाला सांगा काही, हे दुसरं अंतर आहे. शेवटचा अंतर एका जनार्दनी विनविते राधा, कृष्ण तू लागू नको आमच्या नादा. आणि पुढे सासू सासऱ्याचं जाच मला भारी, हे जे शब्द दिलेले आहेत त्या पद्धतीने म्हणण्याचा प्रयत्न करा. काय अडचण आल्यास मला जरूर nine eight nine zero seven six two one zero three या नंबरवरती संपर्क करून पुढच्या वेळी देखील मी म्हणून किंवा कशा पद्धतीने म्हणायचे आहे ते तुम्हाला सांगेल. धन्यवाद.